नमस्कार. सोलापूर JanadarpanNews चॅनलच्या चर्चा तर होणारच या विशेष कार्यक्रमात आज आपण प्रत्येकाला हवासा वाटणारा म्हणजे पैसा. या पैशाची व्हॅल्युएशन ज्या त्या माणसाला त्या त्या पद्धतीनं माहीत असते. कारण काही जण लाखात कमवत असतो, काही हजारात कमवत असतो, काही शेकडोत कमवत असतो. रोजचा दैनंदिन खर्चातून बचतीचा मार्ग म्हणजेच पैशाला आपण कुठं तर त्याला व्यवस्थित ठेवावं आणि आपल्या उतार वयात त्या पैशाचा आपल्याला विनियोग व्हावा या उद्देशाने अनेक जण वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या ठिकाणी पैशाची गुंतवणूक करत असतो. काही जण म्हणजे आता जेव्हा सेवानिवृत्त होतात तेव्हा मोठ्या प्रमाणात आलेला पैसा कुठं तर चांगल्या ठिकाणी गुंतवणूक व्हावं आणि त्यातून आपल्याला आयुष्यभरातल्या जो कमाईचा जो पैसा आपण ठेवलेला आहे त्याला आपण असेपर्यंत त्याचा सदु सदुपयोग व्हावा अशा उद्देशाने काही ठिकाणी पैसे ठेवत असतात. विशेष म्हणजे भारतात अनेक बँका आहेत, सहकारी बँका आहेत, खाजगी बँका आहेत आणि काही पतसंस्थेसारख्या बँका पण आहेत. पण जास्तीत जास्त भर हा शासकीय आणि निमशासकीय लोकांचा ओढा हा केंद्र शासनाच्या अंतर्गत असलेल्या राज्य स सरकारी बँकावर जास्त त्यांचा म्हणजे मदार असतो की जेणेकरून या बँका कधी बुडवत नाहीत, या बँकेतनं आले आपण ठेवलेले पैसा कुठं जात नाहीत असं त्यांचं मनस्थिती असते. पण अशाच एका भारतातील एका मोठ्या बँकेत अनेक मोठे गफलत म्हणजे किंवा भ्रष्टाचार किंवा वेगवेगळ्या पद्धतीचा गैरकारभार, घोटाळा असा प्रकार सध्या पाहावयास मिळतो आणि ऐकायस मिळतो. यातलंच एक कर्मचारी जे सेवा म्हणजे आपला कार्यकाळ अर्धवट सोडून बाहेर आले, नेमकं का बाहेर आले या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्याकडनंच या बँकेतल्या काय गडबड घोटाळा आहे ते आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. नमस्कार विजयकुमार अंकम साहेब, आपल्याला पहिल्यांदा मी JanadarpanNews चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आपलं नमस्कार करून स्वागत करतो.
नमस्कार सर.
मला एक सांगा की आपण वरुण फायनान्स सर्व्हिसेस म्हणून आपण एक सेवा सुरू केलेली आहे. नेमकं हे सेवा सुरू करण्याचा उद्देश काय आणि आपण एस बी आयसारख्या एका बँकेत म्युच्युअल फंडात असलेल्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना आपण तो सोडून हा व्यवसाय काय करतात, पहिल्यांदा याची पहिला व्यवस्थित आम्हाला माहिती द्या.
येस. मी विजयकुमार वासुदेव अंकम, बाय बर्थ मी सोलापूरला आहे. अ, गुंतवणूक विषय हा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय आहे, ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला पैसा हवा आहे. पैसा कोणाला नकोच नाही आहे, प्रत्येकाला पैसा हवा आहे. त्या अनुषंगाने गरीब असेल, श्रीमंत असेल, प्रत्येक व्यक्ती आपापल्या कमाईतून काही रक्कम तो गुंतवणूक करतो, जो चांगला वाढ देईल, सुरक्षित राहील, अशा अनेक गोष्टींचा अभ्यास करून तो गुंतवणूक करत असतो. अशा गुंतवणुकीच्या संदर्भात मी एस बी आय म्युच्युअल फंडामध्ये जेव्हा होतो कामाला, त्यावेळेस अनुभवलेला आहे की स्टेट बँकेत जो पैसा गुंतवणूक करणारे किंवा खात्यावर पैसे जमा करणारे किंवा रक्कम काढण्यासाठी येणारे अनेक सामान्य नागरिक, ज्यांना पैशा पैशाबद्दल फारसं माहिती नसतो. पैसा कसं वाचवायचं किंवा क कसे कुठे इन्व्हेस्ट केलं तर कसं त्याचं वाढ होऊन मिळेल किंवा कुठे इन्व्हेस्ट केलं तर फसवणूक होऊ शकतो, फसवेगिरीची योजना कसे ओळखायचं, अशा अनेक गोष्टीपासून तो संभ्रमित असतात.
प्रॉफिट
आणि अशात स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर गेल्यानंतर त्यांना एखादा वरिष्ठ अधिकारी जो बँकेचे वरिष्ठ व्यवस्थापक वगैरे जे असतो, आज त्यांच्या सांगण्यावरून ते गुंतवणूक करतात आणि नेमकं फक्त त्यांच्या सांगण्यावरून गुंतवणूक केल्याने अनेक गुंतवणूकदारांचे जे नुकसान झालेलं आहे त्यानंतर ते पश्चाताप करतात, अरे आपलं नुकसान झालेलं आहे. पण गुंतवणूक करताना फक्त त्या अधिकारीवर गु विश्वास ठेवून गुंतवणूक न करता नेमकं ते अधिकारी कोणती प्रकार कोणत्या प्रकारचा योजनेबाबत बाबत माहिती देतो, ती योजना खरोखरच आपल्यासाठी उपयुक्त आहे की नाही, आपल्याला प्रॉफिट त्यात चांगला मिळेल का नाही आणि त्यातल्या जो जोखीम घटक आहे ते आपण जोखीम स्वीकारू शकतो का, जोखीम आपण पेलू शकतो का, याविषयीसुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे.
उपयुक्त आहे.
पण बऱ्याच वेळेस काय होतो, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हटलं की लोकांना वाटतं की भारतीय भारत सरकारचा हा उपक्रम आहे आणि यातला पैसा बुडीत होत नाही. पण प्रत्यक्षात जर बघितलं, माहिती अधिकार अंतर्गत आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार असं माहिती मिळालेलं आहे की स्टेट बँक असेल किंवा कुठलाही बँक असेल त्यामध्ये गुंतवणूक केलेला एफ डी असेल, सेव्हिंग अकाउंटला असेल किंवा करंट अकाउंटला ठेवलेला पैसा असेल, कोणत्याही स्वरूपातील बँकेतला रक्कम जो आहे तो त्या बँकेला आर्थिक अडचण जर निर्माण झाली आणि बँक जर बुडाली किंवा रिझर्व्ह बँकेने त्यांचं लायसन्स रद्द केलं तर पाच लाख रुपयेपर्यंतच सुरक्षित आहे.
हं.
पाच लाखापेक्षा जास्त जर रक्कम असेल आणि बँक अडचणीत आली असेल किंवा त्या बँकेवर आर बी आयकडनं कारवाई होत असेल तर पाच लाखाच्या वरील रक्कम हा बँकेकडून दायित्व नसतो, तो विमा अंतर्गत आपल्याला फक्त पाच लाख रुपयाच मिळतोय.
नाही, बरं.
तर या गोष्टी मी प्रत्यक्ष पाहिलेला आहे, ज्यामध्ये अनेक शेतकरी वर्ग, अशिक्षित लोक रिटायरनंतर रिटायरमेंटनंतर निवृत्ती वेतन निवृत्तीचे जे पैसे आलेलं आहे, ग्रॅच्युटीचे पैसे आलेला आहे, ते रक्कम बँकेच्या अकाउंटला जमा होतो आणि या रकमेवर ग्राहकापेक्षा जास्त बँकेचे शाखाधिकारी आणि तेथील काही लोकांचा नजर असतो.
हं. हां, आलेले पैसे.
का? कारण ती रक्कम बँकेत जोपर्यंत असतो तोपर्यंत बँकेच्या त्या कर्मचारीला किंवा त्या व्यवस्थापकाला वेगळा काही कमिशन मिळत नसतो.
हं.
पण ती रक्कम बँकेच्या खात्यातून काढून म्युच्युअल फंड, इन्शुरन्स किंवा इतर प्रायव्हेट कंपन्यामध्ये उत गुंतवणूक करवून घेतल्याशिवाय त्यांना कमिशन मिळत नाही आणि अशा गोष्टीमुळे त्यांना प्रमोशनसुद्धा त्यांना टार्गेट दिलेला असतो.
वेगवेगळे गुंतवणूक. हं. हं.
अशा गोष्टींसाठी बँकेतले अनेक शाखा व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांनी अनेक गुंतवणूकदारांना मागील कोरोना कालावधीमध्ये सुद्धा अनेक गुंतवणूकदारांचे नुकसान केलेलं आहे, ज्याचे बरेच कागदोपत्री प्रूफ्स आपल्याकडे आहे.
हं. आता तुम्ही म्हणतो की ज्यांच्याकडे जास्त रक्कम म्हणजे प्र प्राध्यापक, शिक्षक, वकील, डॉक्टर किंवा अन्य जे ज्या ठिकाणी सेवा केलेल्या आहेत त्यांच्या सेवेनंतर आलेले रक्कम, उदाहरणार्थ दहा हजार दहा लाखापासून ते एक कोटीपर्यंत अशी जे रक्कम बँकेत जमा होतात, त्यावेळेला शाखाधिकाऱ्यांनी त्या माणसाला कसं फसवतात हे तुम्ही आमच्या प्रेक्षकांना समजून सांगा.
येस. बँकेच्या वेबसाईटवर स्टेट बँकेच्या इंटरनल कर्मचाऱ्यांना आणि बँकेच्या शाखांना आपल्या बँकेच्या कोणत्या ग्राहकाच्या खात्यावर किती रक्कम शिल्लक आहे, आपल्या बँकेचं टोटल या महिन्यात किती पैसा आला आणि किती पैसा गेला याचा माहिती मिळवण्यासाठी त्यांनी एक लिंक तयार केलेला आहे, ज्याचा बँकेचे शाखाधिकारी सतत ते ट्रॅक करतात, चेक करतात.
हं. चेकआउट कर. हां हां.
ते त्या अनुषंगाने ज्यांच्या खात्यावर पैसा असतो अशा लोकांना ते टार्गेट करतात, त्यांना बोलवतात. S B I mutual fund, S B I life insurance, इतर या जे योजना आहे हे बँकेने स्वतःचं उत्पन्न वाढवण्यासाठी रिझर्व्ह बँक आणि सेबीकडनं परवानगी घेऊन म्युच्युअल फंडची स्थापना, इन्शुरन्सची स्थापना केली आणि ते ॲक्च्युली बघितलं तर कंपनी ॲक्ट अनुसार स्व स्वतंत्र वेगळ्या कंपन्या आहे, वेगळं अस्तित्व आहे त्यांचं, ज्याचं स्टेट बँकेचं प्रत्यक्ष काही नियंत्रण नसल्याचं स्टेट बँकेने यापूर्वीच आपल्याला कागदोपत्री माहिती देताना दिलेलं आहे.
हं. नाही.
या व्यतिरिक्त जेव्हा बँक बँकेतला अधिकारी सांगतो तेव्हा ग्राहकांना वाटत नाही की तो अधिकारी एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये आपल्याला गुंतवणूक करायला सांगतोय.
हं.
आणि बँकेचे अधिकारी सुद्धा सांगताना असंच सांगतो, एस बी आय म्युच्युअल फंडामध्ये एस बी आयचे तीन अक्षर असल्याने हा स्टेट बँकेचंच असल्याचं ते दर्शवतात, दिशाभूल करून ते त्यांचं गुंतवणूक घेतात.
हं. मला मला एक म्हणायचं आहे की गुंतवणूकदार जो आहे ना तो त्या बँकेतच बसून गुंतवणूक करून घेऊ शकतो का?
हां, जसं बँकेचं उत्पन्न वाढवण्यासाठी सेबी आणि रिझर्व्ह बँकेकडनं तसं स्टेट बँकेने परवानगी घेतलेलं आहे.
हां. हं.
पण हे परवानगी घेताना रिझर्व्ह बँक आणि सेबीने त्यांना स्पष्ट नियमावली दिलेला आहे की एखादा ग्राहक जर बँकेत एफ डी करायला आलास त्यांना एफ डीच त्यांचा गुंतवणूक एफ डीमध्येच घेतला पाहिजे.
हं.
जर तुमच्याकडे एफ डी व्यतिरिक्त इतर काही योजना असतील तर त्या योजनेविषयी सविस्तर माहिती देणं हा बंधनकारक आहे.
हं.
आणि S B I mutual fund हे प्रायव्हेट कंपनी असल्याने, प्रायव्हेट ट्रस्ट मार्फतीने चालत असल्याने ते स्पष्ट असं नमूद करणे आणि त्यांना समजावून सांगणे हे बँक व्यवस्थापक आणि बँकेच्या त्या कर्मचारीचं कार्य आहे, काम आहे.
हं.
पण स्टेट बँकेच्या अनेक शाखामध्ये स्टेट बँक म्युच्युअल फंडाचं काम करण्यासाठी एम पी आणि सेबीचं नियमांचा उल्लंघन करून त्यांनी अधिकार नसताना अशा गुंतवणुकीत घेतलेला आहे आणि त्या शाखेमध्ये उपलब्ध नसलेल्या कर्मचारी त्यांना माहिती दिल्याचे दर्शवून असं गुंतवणूक घेतलेलं आहे आणि ज्याचं क्रेडिट त्या कर्मचारीला दिलेलं आहे आणि बँकेला कमिशन मिळवून दिलेलं आहे, जो प्रत्यक्षात बघितलं तर बेकायदेशीर आहे.
हं.
या अनुषंगाने आम्ही बँकेला पत्रव्यवहार केला असता बँकेकडनं अधिकृत उत्तर मिळालेलं आहे. आम्ही सेबीचं किंवा रिझर्व्ह बँकेचं किंवा भारत सरकारच्या नियमांचं पालन करतो याविषयी ते मौन बाळगून आहेत.
बाळगून आहे.
फक्त ते एकच वाक्य उत्तर देतात, आम्ही बँकेच्या नियमानुसार काम करतोय.
हं.
म्हणजे एक प्रकारे त्यांच्या उत्तरावरनं असं कुठेतरी स्पष्ट होतोय की बँकेचे वरिष्ठ अधिकारीच त्यांना असं नियम दिलेला आहे की तुम्ही बँकेचा न बँकेला कमिशन मिळवून देण्यासाठी वाटेल ते करा थोडक्यात.
हं.
कारण ते मी विचारतो त्यांना माहिती आहे, सामान्य नागरिक विचारतो की तुम्ही शासनाचा नियमांचं पालन करता का, तर ते शासनाच्या नियमाबाबत काहीच न बोलता आम्ही बँकेच्या नियमाचं पालन करतो असं त्यांचं उत्तर आहे.
एक हां, हां. हां, हां.
म्हणजे कुठेतरी बँकेचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच त्यांना
मिसगायडन्स मिसगायडन्स माहिती द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे, उद्देश.
मिसगाईड द्यावा असं त्यांचं असेल कुठंतरी. हां,
मला अजून एक छोटंसं तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही आता एफ डी म्हणला, बँकेत एखादा ग्राहक गेलं की आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की सोलापुरात एक ग्राहक आहे, तो जवळपास चाळीस ते पन्नास लाख रुपयाचं गुंतवणूक म्हणजे डिपॉझिट केलेलं आहे बँकेत, पण तो डिपॉझिटच्या हिशोबाने त्या ठिकाणी डिपॉझिट झालं नाही, अशी काही माहिती आहे का?
Yes sir. सोलापुरातील स्टेट बँकेच्या एका शाखेत, शाखेचं नाव मी मुद्दामून घेत नाही, सोलापुरातील एका मुख्य भर चौकात असलेल्या शाखेत शाखा व्यवस्थापकाने आपला पूर्वीचा असलेला ओळखीचा गैरफायदा घेत ग्राहकांना, आलेल्या ग्राहकांना, एफडीसाठी आलेल्या ग्राहकांना एफडीचं सर्टिफिकेट दिले, रीतसर त्यांच्या खात्यातून पैसा वर्ग करून घेतले, पैसा डेबिट केले.
हं. हं. काढलंय. हं.
प्रत्यक्षात जेव्हा तो ग्राहक पैसा विड्रॉलसाठी आला होता, एफ डी मोडण्यासाठी, मुदतीपूर्वी मोडण्यासाठी आला होता, तेव्हा कळालं की त्यांचं नवीन आलेल्या शाखाधिकारी सांगितलं की तुमचं एफडीच नाही आहे आमच्या शाखेत.
हां.
तर तो ग्राहक म्हटलं हे तर माझं एफ डी सर्टिफिकेट आहे, बँकेचं सही शिक्का आहे.
हं. हं.
तर तो शाखाधिकारी अधिक तपास केला असता असं कळालं त्या जो पूर्वीचा जो शाखाधिकारी होता त्यांनी तो रक्कम परस्पर इतर त्यांचा नातेवाईक आणि कुटुंबियातील व्यक्तींच्या नावाने वर्ग करून घेतला होता.
हं. हं.
जो बँकेच्या अधिकृत खात्यावर न येता पैसा तो परस्पर त्यांच्या इतर त्यांच्या वैयक्तिक खात्याशी संबंधित अशा ठिकाणी वर्ग करण्यात आलेला होता.
असं करू शकतंय?
प्रत्यक्षात असं कोणीही करू नये, हे एक प्रकारचा खूप मोठा फसवेगिरी आहे. कोट्यावधी रुपयांचा एफडीचे हे प्रकरण घडलेलं असताना स्टेट बँकेवरील विश्वास कमी होऊ नये या एकमात्र कारणाने स्टेट बँकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे प्रकरण पूर्णपणे बाहेर न येता दाबण्याचं पुरेपूर त्यांचं पैशांचा किंवा त्यांचा अधिकाराचा पदाचा वापर करीत दाबलेला आहे.
नाही, आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे ज्यांनी आता पैसे भरले चाळीस लाख रुपये, त्यांना कसं मिळाले असेल मग ते पैसे?
हां, तर बँक आपल्यासारखे जे छोटे गुंतवणूकदार असतात, छोटे लोकांकडनं शंभर रुपये, पन्नास रुपये, चेक बाउन्सचा दंड, मिनिमम बॅलन्सचा दंड असा विविध प्रकारे आपल्याकडून दंड वसूल करते.
वसूल केलं.
ती रक्कम बँकेच्या अधिकृत खात्याला जमा झाल्यानंतर बँक काय करते, अशी रक्कम विशेष अशा ज्या काही घोटाळ्या होतात त्याच्या तरतूद म्हणून त्यांना प्रोव्हिजन करावा लागतो.
हं.
त्या प्रोव्हिजन अंतर्गत बँकेने जे कोट्यवधी रुपयांचा जो एफ डीमधला जो घोटाळा झाला होता सोलापूर शहरातील, त्या एफ डी अशा प्रकारे जे लोकांकडनं वसूल केलेली रक्कम तो तरतूद म्हणून केलेल्या रकमेतून त्या ग्राहकांना परत केलेला आहे. जर परत केला नसता तर ग्राहक तक्रार केला असता आणि प्रकरण बाहेर आला असता, पोलीस केस जाऊन खूप मोठं प्रकरण झाल्यानंतर बँकेवरील विश्वास कमी होत होता, म्हणून ते होऊ नये बँकेच्या अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे हे केलेलं आहे.
तक्रार केलं.
आणि यातलं एक विशेष म्हणजे आमच्या एका नातेवाईकाच्या खात्यात खात्याशी संबंधित सगळे व्यवहार व्यवस्थित असताना सुद्धा त्यांना एकशे पंच्याण्णव रुपये दंड आकारले चेक बाउन्स म्हणून.
हं.
आणि जेव्हा आम्ही माहिती अधिकारखाली किंवा इतर पत्रव्यवहार केल्यानंतर एकशे पंच्याण्णव रुपये परत केले.
हं.
म्हणजे भारतातील अनेक गुंतवणूकदार एकशे पंच्याण्णव, दोनशे, पाचशे रुपयासाठी कोणी तक्रार करत नाही.
बरं.
त्याचा हे एस बी आयचे अधिकाऱ्यांनी गैरफायदा, सरळ सरळ गैरफायदा घेत आपल्या पदाचा दुरुपयोग करून लोकांचा पैसाचा वापर अशा लुबाडणूक करणाऱ्यांसाठी त्यांच्या हितासाठी वापर करत आहे.
अशा संदर्भात तुम्ही कुठे तक्रार केली का?
हां, आता या विषयामध्ये आम्ही जेव्हा काही माहिती विचारतो स्टेट बँकेला, तर स्टेट बँक अशा प्रकारे उत्तर देते, या खात्याशी तुमचा काही संबंध नाही, आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकत नाही, असा उडवाउडवीचं उत्तर.
हं. हं. म्हणजे घोटाळा करणाऱ्यानेच याची चौकशी करावं असं त्यांचं म्हणणं आहे का?
<laughs> येस, थोडक्यात असंच आहे.
हां हां.
ज्यांचे नुकसान होतो तोच यायला पाहिजे.
हं.
हां, म्हणजे आता ज्यांचे नुकसान झाले तो येत नाही, कारण प्रत्येक व्यक्तीला सर आपापल्या दैनंदिन काम हा खूप महत्त्वाचा आहे.
हं. हं.
एक दिवस आता सामान्य नागरिक सर एक दिवस जरी रोज रोजीरोटीसाठी जो कमवला जातोय, एक दिवस जर सुट्टी करून जर पोलीस किंवा बँकेत जर लाईन रांगेत उभारून त्यांच्याशी भांडत बसलं तर दोनशे तीनशे रुपयाचं जे नुकसान होतो, म्हणून कोणी येत नाही.
हं.
त्याचा हे अधिकारी एस बी आयचे अधिकारी गैरफायदा घेत आहे.
अशा पद्धत. मग या संदर्भात तुम्ही कुठं तक्रार केली?
येस, पर्टिक्युलर या एफ डीच्या संदर्भात आम्ही तक्रार केला नाही, पण स्टेट बँकमधून सामान्य नागरिकांच्या पैशावर जो डल्ला मारलेला आहे, थोडक्यात सामान्य नागरिकांचा हक्काचा पैसा त्यांनी हिसकावून घेतलेला आहे.
हं. हं.
ज्या संदर्भात आमच्याकडे कागदोपत्री पुरावे मिळाल्यानंतर S B I mutual fund, S B I life insurance, S B I credit card अशा कंपन्यांच्या आमच्याकडे मिळालेल्या कागदोपत्रानुसार आम्ही रीतसर पोलिसांमध्ये अनेक ठिकाणी जिथं म्हणजे त्यांचे नियंत्रक जे आहे अशा ठिकाणी आम्ही तक्रार दाखल केलेला आहे. त्यापैकी एस बी आय म्युच्युअल फंडावर एक गुन्हा दाखल झालेला आहे. बाकी गुन्हा त्या अनुषंगाने चौकशीचा भाग म्हणून तो तपासात चालू आहे.
चालेल चालेल
या व्यतिरिक्त आत्ता आत्तापर्यंत आलेले पोलीस आयुक्त साहेबांचा या संदर्भात फारसा माहिती नसल्यामुळे किंवा आर्थिक क्षेत्रात माहिती नसल्यामुळे किंवा इतर काही गोष्टीमुळे त्यांनी अपेक्षेप्रमाणे तपास केला नाही.
केलं नाही.
पण आता नवीन आलेल्या एम राजकुमार साहेबांना आम्ही प्रत्यक्ष भेटून या संदर्भात काही कागदोपत्री पुरावे दिल्यानंतर इव्हन या संदर्भात आम्ही मुंबईमध्ये जाऊन महासंचालक मॅडमला रश्मी शुक्ला मॅडम यांना भेट देऊन त्यांच्याही येथे आम्ही एक निवेदन दिले असता मॅडमने सुद्धा तो इकडं आयुक्त साहेबांना चौकशी करण्यासाठी पा पाठवलेला आहे आणि आयुक्त साहेबांना आम्ही प्रत्यक्षसुद्धा भेटून याविषयी सांगितले असता तर आयुक्त साहेबसुद्धा आम्हाला कार्य कर कारवाई करण्यासंदर्भात आम्हाला म्हणजे आश्वासन दिले.
बोल ना.
त्या अनुषंगाने एक अशीही माहिती दिली आहे आयुक्त साहेबांच्या उपायुक्त विजय कबाडे साहेबांनी आम्हाला एक माहिती दिलेला आहे. म्हणजे आर्थिक गुन्हे शाखेशी संबंधित आर्थिक गुन्ह्याशी संबंधित असलेल्या प्रकरणामध्ये जो पोलीस अधिकारी यापूर्वी कामचुकार म्हणतोय ज्याला आपण म्हणजे कामाच्या बाबतीत कुसूर कसूर केलेला आहे अशा अधिकारीवर कारवाई केल्याचा सुद्धा आम्हाला पुरावा दिलेला आहे. म्हणजे आम्हाला कुठेतरी आशा आहे की आत्ताचे उपायुक्त किंवा आयुक्त साहेब हे जर मनावर घेतले तर लवकरच या S B I mutual fund आणि स्टेट बँकेतील घोटाळा लवकरच बाहेर येईल अशी अपेक्षा आहे.
तुम्ही मध्यंतरी एक आंदोलन केलं होतं की त्या आंदोलनावेळी पोलिसांनी शेवटी मध्यस्थी केल्यानंतर त्या व्यवस्थापकाला आपलं निवेदन स्वीकारावं लागलं. नेमका हा प्रकार काय आहे?
येस सर, आम्ही म्हणजे स्टेट बँकेने काय केलं यापूर्वी एस बी आयमध्ये अधिकृत नसताना सुद्धा गुंतवणूकदारांची गुंतवणूक घेतले आणि ज्यावर जो प्रत्यक्ष बघितलं तर स्टेट बँक म्युच्युअल फंडाने दिलेल्या कागदोपत्राच्या हिशोबाने जर बघितलं तर त्यात ग्राहकाला कोणत्याही प्रकारचा चार्जेस लागू नये, पण एस बी आय म्युच्युअल फंडाने त्यांच्या गुंतवणुकीला दंड चार्जेस आकारले आणि ते चार्जेस आकारल्यानंतर त्याचा चार्जेस आकारून त्याचा पैसा त्यातला जो चार्जेस समजा शंभर रुपये गुंतवणूक केले असल्यास तर एखादा रुपये जो चार्जेस लावलेला आहे त्यातला एका रुपयामधून जवळपास पन्नास पैसे हा स्टेट बँकेला कमिशनच्या रूपाने दिलेला आहे, जो प्रत्यक्ष हा बेकायदेशीर आहे.
बर. हं.
या अनुषंगाने आमच्याकडे असलेल्या पुराव्यानुसार पुराव्याच्या अनुषंगाने आम्ही उपोषण वगैरे केलो होतो.
हं.
रीतसर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या संदर्भात निवेदन दिले दिलं होतो. निवेदन दिल्यानंतर आम्ही पाठपुरावा केल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी ते तेव्हाचे आयुक्त साहेबांकडे ते अर्ज चौकशीसाठी पाठवण्यात आले होते गृह खात्यामार्फत.
हं. हं.
पण तेव्हाचा आयुक्त साहेबांनी या संदर्भात काहीच चौकशी केलेला नव्हता.
हं.
म्हणून आम्ही जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात आम्ही पुन्हा एकदा तो प्रकरण लवकरात लवकर चौकशी व्हावी म्हणून आम्ही पुन्हा एकदा उपोषण करून निवेदन देण्याचा प्रयत्न केले असता एस बी आय म्युच्युअल फंडाने पोलिसांना पत्र दिले की विजय अंकम किंवा त्यांच्या इतर लोकांना निवे उपोषण करण्यास परवानगी देऊ नका, उलट त्यांच्यावरच कारवाई करा वगैरे अशा आशयाचे पत्र दिले.
उपोषण करण्यास
ज्या पत्राचा संदर्भ घेऊन आम्ही त्या पोलिसांना विचारलं, जर खरोखरच यात फसवणूक असेल तर तुम्ही चौकशी करून जो फसवणूक केलेला आहे, जर कंपनी असेल कंपनीविरुद्ध कारवाई करा, जर आम्ही विनाकारण म्हणजे खोटी आरोप करून आम्ही जर काही फसवणुकीचा आरोप करून आम्ही जर कोर्टात तक्रार करत असेल तर आमचं चौकशी करा आणि आमच्यावर गुन्हा दाखल करा.
त्यांच्या
तर त्या अनुषंगाने पोलिसांनी मध्यस्थी करून आमचं म्हणणं काय आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला सोबत घेऊन त्यांना निवेदन देण्यास आणि त्यांना निवेदन घेण्यास भाग पाडले त्यांना. आणि जो आम्ही वैयक्तिक पर्सनल गेला असता तर ते हकलून देत होते किंवा लक्ष देत नव्हते, पण जेव्हा आम्ही पोलिसांच्या सोबत गेलो, पोलीस जेव्हा सोबत आले तेव्हा नाईलाजाने ते घेतले आणि त्या अनुषंगाने ते कारवाई करण्याचं आश्वासन दिले.
लक्ष देत
पण त्यानंतर आम्ही बरेच माहितीसाठी विचारले असता अद्याप त्यांनी काहीच कारवाई केल्याचं दिसत नाही.
दिसत. आता आपण ऐकलं की यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे, पोलीस आयुक्ताकडे तक्रार केली आहे, पण यातून नेमकं यांना काय फलित मिळालं आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. की आपण या जिल्हाधिकाऱ्यांच्या आंदोलनानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्ताकडे वर्ग केला तपासासाठी, मग तिथून तुम्हाला काय नेमकं माहिती मिळाली आणि तिथं काय काय ॲक्शन सुरू झाले?
येस, आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार जो गुन्हा दाखल झालेला होता त्या गुन्ह्यावर सध्या हायकोर्टाने तपासाला स्थगिती दिलेला आहे. त्याचं एक मुख्य कारण हायकोर्टाने शेरा मारून उल्लेख केलेला आहे की आतापर्यंतच्या तपासामध्ये प्राथमिक चौकशीमध्ये असं कोणाचं नुकसान झाल्याचं सध्या कोणी अर्जदार आलेला नाही आहे किंवा कोणी गुन्हा दाखल करावा म्हणून कोणी प्रत्यक्ष अर्जदार स्वतः ग्राहक आला नाही असं न्यायालयाचा किंवा तपासात निष्पन्न झालं नाही असं न्यायालयाचं म्हणणं म्हणणं होतं.
आलं नाही आहे म्हणणं आहे.
तर प्रत्यक्षात आम्ही काढलेल्या माहितीमधून असं मिळालेलं आहे माहिती की या प्रकरणाशी जे आत्तापर्यंत जवळपास चार तपास अधिकारी बदललेले आहेत, यापैकी एकही तपास अधिकाऱ्याने सविस्तर तपास केलेला दिसून येत नाही.
हम्म. हम्म.
का? कारण न्यायालयाने सुरुवातीला गुन्हा दाखल झाल्यानंतर एका व्यक्तीला अटक करण्यात आलेला होता, त्या अनुषंगाने आठ दिवसांनी त्यांना न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. न्यायालयाने त्या व्यक्तीला आणि इतर चार आरोपींना इंट्रीम बेल देताना न्यायालयाने अनेक शर्ती नियम अटी लागू केलेला होता, ज्यामध्ये उदाहरणार्थ सोलापूर शहराच्या बाहेर जाऊ नये किंवा महाराष्ट्र हद्द सोडू नये.
हम्म. हम्म.
किंवा आठवड्यातून दोनदा सदर बाजार पोलीस स्टेशनला येऊन सही करणे, तपासाला सहकार्य करणे आणि सादर यापूर्वी सादर केलेल्या गुन्ह्याशी संबंधित कुठल्याही पुराव्याशी छेडछाड न करणे, असे अनेक नियम त्याला अटी दिलेले होता.
हं. हं.
तर तपास अधिकाऱ्यांनी या गोष्टींची पूर्तता झाले की नाही याकडे लक्ष देणं गरजेचं असताना तपास अधिकाऱ्यांनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आमच्या आम्हाला मिळालेल्या माहितीमध्ये दिसून आलेला आहे.
माहितीच आहे. हं.
त्या अनुषंगाने आम्ही तक्रार दिले असता आम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं असं माहिती मिळालेलं आहे की त्यापैकी जे जे अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केला होता त्यांच्यावर चौकशीचा भाग म्हणून निलंबनसुद्धा करण्यात आलेला होता.
हं.
एका अधिकारीला त्याचा खूप मोठा आरोप असून तेवीस प्रकरण त्यांच्याकडे होते, इन्क्लुडिंग आपलंही होतं.
हं.
तर कुठल्याही तपासात त्यांनी वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे तपास केला नव्हता, त्यामुळे त्यांच्यावर वरिष्ठांनीच अंतर्गत कारवाई करून त्यांना निलंबन केला होता.
केलं नाही. हं.
त्या व्यतिरिक्त इतर दोन अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाला होता, पण नंतर त्यात काही पुराव्याअभावी वगैरे त्यांना परत कामावर घेतले वगैरे काहीतरी प्रकार आहे.
हं, हं.
पण एका अधिकारीवर जे कारवाई झालेलं आहे त्यानुसार असं दिसून येतोय की या प्रकरणामध्ये सखोल चौकशी झालेला नाही आणि सध्याचा जो तपास अधिकारी आहे त्या अधिकारीकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला असता त्यांच्याकडे कुठलाही अर्ज दिला असेल तर तो एकच उत्तर देतो, आम्ही सखोल चौकशी केलो, चौकशी अंती आम्ही हा अर्ज दप्तरी दाखल केलो आहे.
हं. हं.
म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांना शासनाकडून मानधन मिळत असताना, सरकारी नोकर असल्यामुळे सरकारकडून उत्पन्न येत असताना आता नेमकं आपल्याला माहीत नाही ते कशा कारणामुळे तपासात विलंब करत आहे किंवा तपास योग्य पद्धतीने करत नाही, अशा गोष्टीमुळे आणि अशा अधिकारीवर जो कारवाई होतो, निलंबनाचा कारवाई होतो किंवा कार्यमुक्त केल्यानंतर म्हणजे दोन चार गोष्टींसाठी ते स्वतःचं आयुष्य नुकसान करून घेत आहे.
हं.
तर कुठेतरी म्हणजे आता त्यांना मिळालेला आमिष काय असेल माहीत नाही, पण काही अशा गोष्टीमुळे ते तपासाचा भाग म्हणून तपास न आज न उद्या त्यांना तपास करावा लागेल.
हं.
शासनाचा कर्मचारी असल्यामुळे त्यांना शासनाने सांगितलेलं काम करावं लागतो, पण तरीसुद्धा काही लोक यात काहीतरी कमतरता काहीतरी गोष्टीमुळे तो काम कामात कुसूर कसूर केल्याने दिरंगाई करत असल्यामुळे त्यांचा वैयक्तिक जीवनावर सुद्धा परिणाम होत आहे.
हं. दिरंग दिरंगाई करताय. हं.
तरीसुद्धा आत्ता आलेला आयुक्त सरांना भेटल्यानंतर आम्हाला विश्वास आहे की हा प्रकरण लवकरच निकाल म्हणजे
नाही, तुम्ही आता हे जे करताय एसबीआय बॅंक म्हणजे मोठी संस्थानिक आहे, कारण देशातले अनेक संस्था त्याच्यावर डिपेंड आहेत, त्यातल्या आर्थिक व्यवहारावर बाकीचे संस्था टिक टिकले आहेत. आता सोलापुरात सुद्धा काही असे छोटे मोठे बँका होते, एका दोघांच्या नुकसानीमुळे पूर्ण अख्खा बँकच कोलॅप्स झालं. मग आता तुमचा हे आरोप सिद्ध होत असेल तर यावर कारवाई का होत नाही?
येस सर, आता आपण म्हटल्याप्रमाणे स्टेट बँक हा भारतातील मोठी बँक आहे.
हम्म.
हां, भारतातील टॉप टेन कंपन्या जर बघितलं, बँकामधील जर टॉपच्या बँकामध्ये जर बघितलं तर H D F C bank, I C I C I bank नंतर स्टेट बँकेचा नंबर येतो. पण तरीसुद्धा लोकांचा विश्वास स्टेट बँकेवर असण्याचं कारण म्हणजे स्टेट बँकेमध्ये छप्पन्न टक्केपेक्षा जास्त हिस्सा भारत सरकारचा आहे. म्हणजे उद्या काही झालं तर भारत सरकार कुठंतरी दायित्व घेईल किंवा भारत सरकार असं काही स्टेट बँकेच्या बाबतीत काही होऊ देणार नाही.
हम्म.
आणि काही योजना असेल, विशेष योजना जे सरकारी योजना, तो जास्तीत जास्त भारत सरकार स्टेट बँकेमार्फत राबवतात. त्यामुळे नाईलाजाने का किंवा विश्वास म्हणून, कारण दोनशे वीस वर्ष झालेलं आहे बँकेला, दोनशे वीस वर्ष, त्या अनुषंगाने सुद्धा लोकांचा कुठेतरी विश्वास आहे. त्यामुळे लोक स्टेट बँकेवर विश्वास ठेवतात. पण प्रत्यक्ष स्टेट बँकेचा यात काही चूक नसणार आहे. स्टेट बँकेतील काही कर्मचारी जे स्वतःच्या नफ्यासाठी ग्राहकांचा, गुंतवणूकदारांचा अजिबात विचार न करता फक्त स्वतःच्या नफ्यासाठी वाटेल ते करण्यास ते मागे पुढे विचार करत नाही.
हे असे प्रकार फक्त सोलापुरात होत आहे का अख्ख्या महाराष्ट्रात होत आहे?
सर, संपूर्ण भारतात हा प्रकार चालू आहे. फक्त सोलापुराचा जर विचार केला, कारण आपल्याकडे तो माहिती आहे म्हणून मी सोलापूरचा सांगतोय. फक्त सोलापूरचा जर विचार केला तर साधारण हा आकडा सहाशे कोटींच्या आसपास आहे सोलापुरातला.
सोलापुरातलं?
आता आपण विचार करू शकता महाराष्ट्र आणि भारतात स्टेट बँकेत किती मोठं, किती कोटी रुपयांचा घोटाळा असू शकेल.
अरे वा, मोठं म्हणजे लय मोठं गोंधळ दिसायला, म्हणजे ऑडिट होत नाही का याला?
येस येस सर, ऑडिट होतो स्टेट बँकेच्या प्रत्येक शाखामध्ये.
हां.
फक्त स्टेट बँकेचा म्हणून नाही आहे, भारतातील सगळ्या बँकांचा ऑडिट्स होतात. पण त्या ऑडिट करणारे जे सी ए, चार्टर्ड अकाउंटंट्स जे आहे, चार्टर्ड अकाउंटंटसुद्धा कुठंतरी त्या स्टेट बँकच्या नावाने चालणाऱ्या state bank life insurance, S B I mutual fund, S B I general insurance, S B I credit card अशा विविध जे स्टेट बँकेच्या नावाने चालणाऱ्या कंपन्या ज्या आहे, प्रायव्हेट कंपन्या, अशा कंपन्यांच्या ते एजन्सी घेतात.
हम्म. हम्म. सी ए लोकच.
प्रत्यक्ष सी ए लोकांना प्रत्यक्ष त्यांच्या नावाने एजन्सी घेण्यास परवानगी नसल्याने किंवा इतर अडचणी येतात म्हणून स्वतःच्या नावाने न घेता बायकोच्या नावाने, मुलांच्या नावाने, नातवंडांच्या नावाने अशा प्रकारची एजन्सी घेतात.
हां, आपल्या आता
म्हणजे ऑडिट करताना त्यांना बँकेचा सुद्धा विरोधात काही करता येत नाही, करण्याचा विचार ते धाडस करत नाही, कारण त्यांच्याकडे त्या त्या कंपनीचंच इतर एजन्सी आहेत म्हणून स्वतःला मिळणारा कमिशन कमी होईल म्हणून ऑडिटरसुद्धा यात इन्व्हॉल्व असण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही.
काय प्रॉब्लेम येत नाही. हम्म. बरं, आता हे बँकिंग क्षेत्र म्हणजे रिझर्व्ह बँकेचा अंडर असलेलंच ते बँक आहे आणि अर्थ खाता आहे तो निर्मला सीतारामनकडे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जगभरात आपल्या नावाचं वलय आहे. अशा माणसाकडे आपली तक्रार का पोहोचत नाही?
येस सर, आता भारतातील आतापर्यंत आम्ही जे राज्यांग जो आहे, आपला कायदा जो आहे, कुठलाही तक्रार तुम्ही पहिल्याच झटक्यात वरिष्ठाला देऊ शकत नाही, कारण वरिष्ठांना जरी मी पत्र दिला, तक्रार दिला, तर त्यांचा एकच उत्तर येतो, तुम्ही यापूर्वी त्या कार्यालयाला कळवलात का, त्याचा वरिष्ठाला विचारलात का, तिथं तक्रार दिलात का.
हम्म. बर. काल हं.
तर त्या अनुषंगाने आम्हाला दोन वर्ष लागलेलं आहे. ग्राउंड लेवलला पहिलं, दुसरं, तिसरं प्रत्येक स्टेप स्टेप बाय स्टेप आम्ही प्रत्येक ठिकाणी अर्ज देत आहे. त्या अनुषंगाने उत्तर आलेले उत्तर जोडून त्यांच्या वरिष्ठांना त्याचं उत्तर जोडून आम्ही त्यावर फॉलोअप घेत आहे.
फॉलो करत. फॉलो. हां.
त्या अनुषंगाने दोन जानेवारीला आणि दोन फेब्रुवारीला माननीय प्रधानमंत्री साहेबांना आम्ही निवेदन आणि तक्रारी अर्ज पत्र गोष्ट दिलेला आहे, जिथून आम्हाला कारवाई होण्याची अपेक्षा सहज स्पष्टपणे दिसत आहे.
हं. हं. आता आपलं हे मुद्दा आपण पुढं असंच चालू ठेवूया. आजच्या भागापुरती तर एवढं आपण थांबूया. उद्याच्या भागात एस बी आय बँकेचे काय काय गडबड केलं आपण त्याचा विस्तृत वृत्तांत आपण पुढच्या भागात पाहूया. तोपर्यंत आपण विजयकुमार अंकम यांना आता आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद साहेब.
नमस्कार सर, धन्यवाद.